आंदोलन आज त्या ठिकाणी vitthal वर जाणार आहे. त्यामुळे काल आम्ही सगळ्या ग्रुपला सुद्धा पाठवलंय की तुम्ही सगळे ताकदीने त्या ठिकाणी या आणि त्या ठिकाणी आपली पहिली मागणी असणार आहे मागचं 500 आणि ह्या वर्षाचं काय असेल ते बसेल ते ठरलेली रक्कम आपण करून घेऊया. आणि तुम्ही या ठिकाणी युनिटचे 1 आणि 2चे सगळे पदाधिकारी अधिकारी आलेले आहेत, त्यांचा आपण उपोषण करता समाधान असतील, राहुल असेल, गणेश असेल, आपले शेलार मामा, बाळासाहेब जगदाळे असतील, त्यांनी ते स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो.
अध्यक्ष उठा, माईक घ्या.
मग त्यांची उपोषण करण्याची इच्छा आहे की तुम्हीच घ्या. मग दादा सचिन उठा, आपण घेऊ या. जे जे लढायला काल होते त्याला जरा बोललोय बाबा संग्राम, या सगळे या. मी असं सगळेच मला तोला मोलाचे होते, पण आता काय करू, फास पसरून उभं राहू, पसरून मध्ये उभं राहू नका, जेवढं पसरून होईल तेवढं चांगलं. आपण या मागे मागे सारखं मागे पण तर मागे थोडं मागे सारखं नाही हाय रात्री ग्रुपला फिरले. पत्र दाखवा, पत्र घ्या, घ्या. पलीकडे घ्या एक मिनिट, मग युनिट 1 आणि 2 सारखं मागे फोटो सगळ्या निघणार आहे. पुढे या की, लढणारी माणसं मागे दोन असू द्या, सगळे येतोय आपण फोटो. शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस आमच्या घामाचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे कोण म्हणतोय देत नाही, कोणता म्हणतोय देत नाही, शेतकरी एकजुटीचा.
फोटो घेतले तर कोणी का व्हिडिओ सगळ्यांनी घेतले?
काय बोलतो?
बसा खाली, बसा खाली समजा.
गेले 1.5-2 महिन्यापासून शेतकरी संघटनेने शेतकऱ्यासाठी जे अहोरात्र कष्ट करत आहेत त्या कष्टाला जे काय शासनाचे मूल्यमापन असेल त्या पद्धतीनं सर्व कारखानदारांनी पाहिजे त्या प्रमाणात हे संपादन करून शेतकरी संघटनेला मिळालेले आहेत. मी विठ्ठलराव शिंदे कारखान्याचा शेती अधिकारी. आदरणीय दादा, आदरणीय भैयासाहेब, आदरणीय आमचे MD साहेब, युनिट नंबर 2चे हेड एलपल साहेब, आमचे सर्व शेती अधिकारी, रात्री आपल्याशी चर्चा करून दादांनी दीपकरावशी बोलणे करून रात्री 11 वाजताच निर्णय घेऊन आम्ही आपल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन 3025 रुपयाचे दराचं पत्र आपणाला सुपूर्द करीत आहोत. त्यासोबत 30/11 पर्यंत पूर्वी जे आम्ही जाहीर केलेलं होतं ते सर्व पेमेंट 30/11 पर्यंत आम्ही 4 तारखेला खात्यामध्ये शेतकऱ्याच्या वर्ग केलेला आहे. आज पण ही 3025 पत्र आज देतो. 1 ते 10, 10 दिवसाचा पंधरवडा असतो. दादांनी गेले 4 वर्षापासून 1 ते 10चं पेमेंट 15 तारखेला, 11 ते 20चं पेमेंट 25 तारखेला, 20 ते 30चं पेमेंट 5 तारखेला, असे रेग्युलर प्रोसिजरनं वेळेत पेमेंट द्यायची व्यवस्था केलेली आहे दादांनी. त्या दृष्टीनं आपण पण त्या दृष्टीने आपण उल्लेख करून घ्यावा की कुठलेही तोडणी वाहतूक ऊस उत्पादक ह्या सर्व शेतकऱ्याचं 15व्या दिवशी पेमेंट मिळतं दुधाच्या पगारासारखं. तर ह्या सर्व गोष्टींना आणि आता दादांनी वेळोवेळी आवाहन केलेलं आहे की तुम्ही maharashtraतल्या कुठल्याही काट्यावर वजन करून या. ते आम्ही नाकारलेलं कधीच नाही. कधीही तुम्ही आम्ही ऊस स्वीकारलाय त्या गोष्टीला आम्ही कधी अडथळा केलेला नाही. आज पण दादांच्या सूचनेप्रमाणे मी तुम्हाला आव्हान करतो की कधीही तुम्ही कारखान्यावर गेले, मी 14 वर्ष झालं काम करतोय, प्रत्येक वेळेस मी आव्हान केलेलं आहे. तर त्या पद्धतीनं आतापर्यंत आमच्याकडे कुठलीही अडथळा निर्माण झालेला नाही. तरी इथून पुढे शेतकऱ्यांनी कायम कुठल्याही काट्यावर वजन करून यावं, काही अडचण येणार नाही.
धन्यवाद. खर तर आदरणीय दादांची तब्येत नाजूक असताना सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला. आम्हाला आंदोलनापासून परावृत्त केल्याबद्दल आणि त्यांची तब्येतीला सुधारणा pandurang चरणी आम्ही प्रार्थना करून त्यांना दीर्घायुष्य लाभो या सर्व आंदोलनकर्त्याच्या वतीनं मी अशी त्यांच्याकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही आला, आम्हाला पत्र दिलं, आमचा मान सन्मान ज्या पद्धतीने आमची मागणी त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला मान सन्मान दिला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. हा, तेच म्हणले की मी आम्हाला आंदोलनापासून परावृत्ती केलं तुम्ही, त्यामुळं खूप खूप मनापासून तुमचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
कुठे गेले?
ऐकायचं जरा आज काय बोलतो सगळ्याला नाही चालू
नाही, हे कुठं आहे? तर फिरले. हा नाही, 2 मिनिटं तर
बोलून द्या मला सगळ्याला आवाजात क्लिअर आहे.
होय होय, कसला आवाज आवाज काय
राहू दे थोडंसं
त्यांचा विचार आहे ना आता कुठल्या तुम्ही निवेदन घेतला का नाही मग फायनल करू शकतो.
शेतकऱ्याचा बापू
आधी एक पदर पाडून घेऊ.
ट्रॅक्टरवादी झाला
गडी काय बोलाय तयारच होय. काल एक गाडी
हा
तेव्हा इथं बोलायला लागला मेळ बसा. हे गडी काय फुकट आले तर होय.
अतुल, शेतकऱ्याची काय अडचण नाही, मी शेतकरी वजन करून देतोय, पण ट्रॅक्टरवादी काट्यावर काटा नेत नाही.
ट्रॅक्टर अडवते,
तुमच्यासारखा एखादा नेतोय.
मूळ pandurang वर जास्त आहे, pandurang वर जास्त आहे.
एकच आहे, तो बी एकच आहे.
बबन दादा या कारखान्यावर मी 3 वर्ष ऊस वजन करून नेतोय आणि माझ्या अंदाजानं प्रत्येक सालाला 2,500-3 हजार मी प्रत्येक सालाला टाकलाय, त्यातला 2,500 टन ऊस मी वजन केलेली आहे.
एकच आहे. हा
तिथे एक मी वजन मी करणारा माणूस आहे, मी नेली ती वजन. pandurang ला ती कोण 2 वर्षापूर्वी वजन केली ती या गोल्फांचीच ऊस.
हा येतोय का काय
जे वाहन मालक भेटतोय ती वजन करत नाही, पण ती काय म्हणत नाही तर तुम्ही वजन का केलं, ती मी ते कोण मला माहित आहे.
हा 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 हा
नाही आपण आता ही झालं का नाही.
ट्रॅक्टर मालक येतच नाही ते हो.
आता मला मगाशी लवंगीच्या त्या भरणाचा एक जणाचा शेतकऱ्याला फोन आलता लवंगी कारखान्याचा.
फक्त काय विषय आहे ते
नाही, इकडं 50 वाढवायचं, तिकडं 75 कमी व्हायचं असं होईल.
अहो 3 टन लवंगीवाला आता लवंगी आणि
नाही नाही नाही, हे
हा
भेळ 3 टनाचा
शेतकऱ्यांनी वाहन मालकांनी
हा
काटा चालू आहे
ठरवलं पाहिजे.
काय होतंय माहित आहे का, शेतकऱ्यांनी थोडं ताटपणा घेतला
राव. हे काट्यावर लय मोठा
हा
पाहिजे का
आंदोलन व्हावं लागणार
घ्यायला लागतोय
नाही,
आपल्याला.
शेतकऱ्यांचा
का ऊस तोडून पाक तिथं आपण शेतात बी तोडून देईपर्यंत जायचं आहे.
आणि पैसे खात्यावर जमा करूच तर अपदायचं होता.
अहो त्यात वाहन मालकाचं जातोय तोडणी वाहतूक,
हा नाही, तुमच्या ठाम एखादा वाहतूकदार ठीक आहे हो.
थोडं ताटपणा घेतला पाहिजे का नाही. जी कारखाना वजन करून देत नाही त्याला ऊस घालू नका ना,
घालायचंच नाही वजन करत
घालू नका.
डोळे बदला.
हा आपा हा
नाही करत नाही तिथं बरं का, बाकीचं बंधन नाही. आपल्या 10 मिनिटाला कुठलाही माणूस येऊन तिथं
काय पाटील म्हणते ते बरोबर आहे. शेतकऱ्यांनी काटा करून तर घालवाय पाहिजे नुसता.
आता पाळण्यातल्या बाळावणी सगळं आपणच त्याचं हागलेलं उठलेलं काढायचं, आणि आपल्याला पाक गोसावी होऊन फिरायला लागेल.
आम्ही vitthal बंद झाल्यावर मी पहिल्यापासून वाहन तिकडं चालू होतो vitthal हा आपण ठरवलं पाहिजे ना.
तर म्हणणार कशासाठी वजन करा?
नाही, 25-50 कमी झाला तरी चालेल, पण काटा मात्र करेक्ट 22, 23, 22, 23
चालाय.
हो साहेब, आता जे तुम्ही अगोदर आता काल परशी गाळप केलं
टनाची खेप येऊ
त्याचं पण देणार,
ते 2800 तीन करणार ना?
त्याचं मी लगेच सोडणार द्या.
त्याचं पण देणार.
फरक देणार की
नाही, तसं जरा उल्लेख नाही म्हणून मला जरा शंका आली.
नाही, काय विषय पहिला
फरक देणार की आता जाहीर केलंय
नाही. नाही, फरक देणार.
नाही नाही, शंका आली म्हणून
म्हणजे देणार आहे.
नाही नाही हे काय बरं का, तिथली खात्री मला आहे.
विचारलं.
मी 3 वर्ष ऊस घातलाय, ही पैसे सोडतील आता राहिले मागचं बिन मोरचं.
मला वाटतं पहिलं पत्र असेल
वजन पाहून आली का व्यवस्थित?
3025
वजन व्यवस्थित
एक माझ्याकडे शिल्पाई नाही अजून तुम्हाला धावतो.
नाही, पण काही ठिकाणी असं कालवा की काटवालं मॅनेज केलं जाते.
नाही नाही, शंकेसाठी आपण विचार नुकसान व्हावं, लोकांना जरा कळावं बाकी यांना.
ही काय सर आपण ठरवायचं ना.
अहो लक्षात घ्या, आपण हे चर्चा करतोय आता इथं मला ते व्यासपीठ नाही,
बेळातनं बाहेर निघते ती म्हणा ना.
नाही, असू दे, असू दे.
लक्षात घ्या, कुठलाही काटा होत नसतो पहिली गोष्ट.
हा हा
कोण मॅनेज होते, तुमचीच माणसं मॅनेज होतात. मग तुम्ही कोण मॅनेज होते त्याला सांगतो, कुठलाही काटा मॅनेज होत नसतो.
बर
इथे एक काटा आहे का? प्रत्येक 10 किलोमीटर काटा झालाय. तुम्ही तुमच्या एकमेकाच्या विरोधातल्या कारखान्यावर जाऊन वजन करून घेऊन जा, काय अडचण नाही.
होय
आमच्याकडे आम्ही येणारे कारखानदार आहेत, आम्ही काही वजन करून स्लिप देतोय आमची, लक्षात घ्या.
होय होय.
खाजगी काटा तर होतच नाही. आणि कारखान्याचे आता 10-15 किलोमीटरवर कारखाने झाले, तर कारखान्यावर वजन करा तुम्ही, काय अडचण आहे त्याला? हे कोण कोणाच आज
काय तर विठ्ठलवर वजन करून तिकडे जाय.
हा
आमच्याकडे 100 लोक येऊन वजन करून जातील, काय आम्ही काय त्याला नाकारत नाही, त्याच्याकडून फी सुद्धा घेत नाही.
जाऊ दे, बरोबर आहे. नाही होय.
असं काही विषय नाही.
हा
की कसं आहे, तुम्ही आता त्याचा
नाही, शंका लय काट्याचा विषय लय का आहे.
काय सरपंच काय झालंय बरं ऐका की.
बघा काटा विषय हा विषय कसा आहे, तुम्ही त्याच्यावर पूर्ण अभ्यास करा.
हा हा
नाही नाही सरपंच, आता काय झालंय या 5-7 वर्षात हे सगळं बंद झालंय.
हा
बरं, वाहन मालकांनी आणि शेतकऱ्यांनी आपली आपली कांक्षा काढली पाहिजे.
हा
एक 10 खेपा असेल तर 7 खेपा तर वजन करावं.
वजन करून न्यायला पाहिजे.
काय जणाला काय वाटतंय कुठलं 100-200 द्यावं, शेतकरी बी असे. तुम्ही असं म्हणू नका.
नाही नाही, वाहतूकदाराला शेतकऱ्यांनी म्हणलं पाहिजे, तू मी म्हणल तिथं वजन करून घेऊन चल आणि तिकडं चल, नाहीतर तुझी टोळी बी नको आणि काहीच नको.
हा, काहीच नको.
हा
ते शेतकऱ्यानेच आधी केलं.
शेतकऱ्याचं काट्याची काय गरज नाही हो. साहेब म्हणते ती कुठेही वजन करून आणा.
हा ना, बरोबर आहे.
हा हा
डोनेशन दिलं हो, आपल्या दिलं का 10-10 महिने.
हा कुठलं नेताय वजन करून? हा नाही नाही, झालं पाहिजे हो, काट्यावर वजन झाली पाहिजे.
मग ऊस आहे का नाही? ऊस माझा मी नाही ते कोण नेणार?
नाही नाही, हे आता काल उठला म्हणून आता वजनाचा थोडा इफेक्ट.
हा का? कुठला ऊस आहे?
होय होय,
350 लोक बघते ते.
आणली ना.
350 लोक बघते ते आता.
आम्ही करा एक 2 मिनिट थांब घ्या, जाऊ दे. गडी होते की काय उगाच लहान बाळाचं लोकांचं काय चर्चा करू
नाही काका
तुमचं काय असलं तर बघायला घालवा ऊस थोडा.
बसूया.
त्याला हे कर म्हणा सागरला, नवनाथ पोरे. 80 नाही मध्ये. मग 86 चालू आहे. सोडत नाही म्हणजे मी सकाळ पहिल्यापासून 80 सोडत आलो. किती आहे? 0.75 आहे.
होय.
सांग मग, सांगतो त्याला. हां. नागा म्हणते, नागाला चिठ्ठी दिली. काय म्हणताय? काल जोरात झालं बरं. हॅलो.
मापात पाप नसावं आपा, मापात पाप नसावं.
तर एखादा आलाय का? हे चला आमच्याकडे जाऊया खाली, आलाय का एखादा?
त्यानंतरच त्यांना ते आले आलं, नाहीतर होत नव्हतं.
रस्ताच नाही कारखान्याला.